माझं नाव डॉक्टर दुर्गेश सताळकर मी यशोदा हॉस्पिटल सिक सिकंदराबादमध्ये क्रिटिकल केअर कन्सल्टंट आहे मी गेल्या काही वर्षापासून तिथे काम करतो आणि मी आणि माझी टीम जी आहे सगळे सिनियर डॉक्टर्स इन्क्लुडेड आहेत अलँग विथ द नर्सिंग स्टाफसुद्धा लक्ष्मी मॅडम आमच्याकडे गेल्या वर्षी दोन नोव्हेंबरला डेंग्यू या डेंग्यू विथ मल्टिपल ऑर्गन फेलिअर ह्या परिस्थितीत ॲडमिट होत्या तीन चा, चार चार पाच दिवस ते आय सी यूमध्ये होता दोन दिवस नंतर मी एचडीूमध्ये ठेवला होता त्यांचा बाकी ऑर्गनवर पण दुष्परिणाम झाला होता हृदयावर पण प्रॉब दुष्परिणाम होता लिवर दुष् दुष्परिणाम होता ते ऑलमोस्ट अनकॉन्शियस स्टेटमध्ये म्हणजे बेशुद्धच्या अवस्थेमध्ये बिकॉज ऑफ सिव्हिअर डेंग्यूमुळे ॲडमिटेड होते त्यांना योग्य ती ट्रीटमेंट योग्य त्या वेळेस मिळत गेली आणि त्यांनी प्रॉपरली रेस्पॉन्ड केला म्हणून अराउंड एका आठवड्याच्या ॲडमिशननुसार त्यांना आपण व्यवस्थित डिस्चार्ज केला आता त्यांची करून सध्याची स्थिती एकदम व्यवस्थित आहे आणि ते आपले पूर्ण पूर्ववत सगळं व्यवस्थित काम करू आहे आणि मी डेंगू आजारामुळं मी खूप त्रस्त झाले होते आणि मी हा ऑर्गन फेल्युअरमध्ये गेले होते आणि मी सर्वप्रथम देवाचे आभार मानते की देवासारखी मला वाचवण्यासाठी यशोदा टीम डॉक्टरांची टीम मला म्हणजे माझ्या नशिबाने भेटली आणि माझ्या मिस्टरांनी मला तात्काळ तिथं ॲडमिट केल्यानंतर मला एकदम चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट मिळाली आणि योग्य त्यांनी डॉक्टरांनी फॉलोअप केलं आणि मी आता एकदम पूर्वीच्या कंडिशनमध्ये शंभर टक्के चांगल्या परिस्थितीत आहे आणि मी पूर्वीसारखं मला आताही मी बिमार तेवढी होते हे मला जाणवत नाही आहे